हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, neeta's creation आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. कशा आहात सर्वजणी? मजेत ना? माझे व्हिडिओ बघणारे बहुतेक गृ माझ्यासारख्याच गृहिणी असतील आणि गृहिणींचं दिवसभराचं काम आवरलं गेल्यानंतर त्या हातात मोबाईल घेतात, कोणी व्हॉट्सअप बघतं, कोणी इन्स्टा बघतं आणि कोणी यूट्यूब बघतं. यूट्यूबवर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघतात, इन्स्टावर व्हिडिओ बघतात आणि त्याच्यामध्येच भरपूर असा वेळ आपला वाया जातो. माझाही जातो. मीही कामं झाल्यावर आणि मध्येच कटिंग स्टिचिंग काय करताना जर एखाद्या वेळेस जर मोबाईल हातात घेतला ना, की कुठे माझे अर्धा तास पंधरा मिनटं कसे वाया जातात हे माझ्याही लक्षात येत नाही. आणि ते मग तेवढा वेळ वाया गेल्यानंतर कळतं की शिट यार, आपण एवढा वेळ उगाच वाया घालवला. त्याच वेळाचा जर आपण उपयोग जर मोबाईल बघा, मोबाईलमध्ये आपल्याला भरपूर काही चांगलं बघायला मिळतं. मोबाईल बघा, पण जास्त पण त्याचा दुरुपयोग करू नये. जर आपण जर व्हिडिओ बघत असू ना कोणाचे, म्हणजे इन्स्टावर, व्हॉट्सअपवर, तर आपण ज्या प्रकारचे आपल्याला व्हिडिओ बघायला आवडतात ना, त्याच प्रकारचे व्हिडिओ येत जातात. मग जर आपल्याला ज्या विषयाची आवड आहे, आपण त्या विषयाचे व्हिडिओ जर बघायला लागलो ना, तर त्याच विषयावरती आपल्याला भरपूर सारे व्हिडिओ दिसायला लागतात. मग तेच व्हिडिओ बघत बघत आपण जर काही काम हाती घेतलं ना, तर आपल्याला त्याचा भरपूर असा फायदा होतो. आपला वेळ आहे ना, भरपूर अमूल्य आहे वेळ, आणि तो वेळ जर आपण जर कुठल्या कामाला जर उपयोग केला ना, तर त्याच्यातून आपल्याला भरपूर असा छान असा आपल्या वेळेचा सदुपयोग करण्यात आल्याचे दिसून येते. बघू शकता मा मा- माझ्या कामाप्रमाणे म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत, भरपूर दिवस झाले, मुलं सगळी गावी गेली आहेत, भरपूर आमच्या बिल्डिंगमध्ये तर कोणीच नाही आहे सध्या, सगळे गावी गेलेत. पण मला गावी जाता आलं नाही, कारण की माझ्याकडे काम होतं भरपूर, माझ्याकडे भरपूर ब्लाऊज ड्रेस भरपूर होतं. आणि मग ते काम झाल्यानंतर म्हणजे बहुत भरपूर त्याचे अर्जंटचे होते ना, ते सर्व काही दिले गेले आहेत. बाकीचे अजून आहेत जे नंतर द्यायचे आहेत ते आहेत. पण मी थोडा माझ्यासाठी वेळ काढला. माझ्यासाठी वेळ म्हणजे माझ्याकडेही माझे भरपूर ड्रेस ब्लाऊज पेंडिंग होते आणि ते मग मी घेऊन तर ठेवत होते, पण मला शिवायलाच वेळ मिळत नव्हता. मग मी तसं ठरवलं की मी गावी जायच्या आधी चार दिवस आहे ना, मी फक्त माझे माझे कपडे शिवण्यासाठी मी वेळ काढते. आणि जर मी आता जर ते चार दिवस जर मी फक्त यूट्यूबवरचे व्हिडिओ बघण्यात, इन्स्टावरचे व्हिडिओ बघण्यात किंवा व्हॉट्सअपवरचे स्टेटस बघण्यात जर घालवलं असतं ना, तर मग माझं काम ते तसंच पेंडिंग राहिलं असतं. मग मी म्हटलं चला ते ते व्हिडिओ बघत बघतच आपण पण आपले कामं आवरून घेऊया. मग घरातली कामं आवरल्यानंतर आता मिस्टर माझे पोलीसमध्ये आहेत. ते एकदा सकाळी ड्युटीवर गेले की ते संध्याकाळीच घरी येतात, किंवा जर ते नाईटला गेले तर रात्रभर घरी ड्युटीवर असतात आणि सकाळीच घरी असतात. मग तेवढ्या वेळ भरपूर असा वेळ मिळतो, प्रत्येकीला वेळ मिळतो. वेळ जरी आपल्याला दहा मिनटं जरी काढता आला ना दिवसभरातून, तर तो पण आपल्यासाठी खूप आहे. आणि तसा वेळ जर काढता आला ना, तर आपल्यासाठीच आपण काहीही करू शकतो. तर बघा, आता हा ह्या ड्रेस कटिंग करायला मला फक्त बारा ते पंधरा मिनटं लागले आहेत आणि बारा ते पंधरा मिनटामध्ये जर ड्रेस आपण कटिंग करू शकतो, तेच अजून बारा ते पंधरा मिनटामध्ये किंवा अर्ध्या तासामध्ये जर आपला ड्रेस शिवून होत असेल, तर किती छान. आपण त्याच ड्रेसची जर बाहेर जर आपण स्टिचिंग करायला, म्हणजे आपण ड्रेस पीस घेतला आणि तोच ड्रेस पीस जर आपण बाहेर शिवायला दिला, तर आपल्याला त्याचे चारशे ते पाचशे रुपये शिलाई द्यावीच लागणार आहे. आणि तच तेच जर आपण शिवणकाम शिकून जर आपले स्वतःचे कपडे जर आपण घरी शिवत असू ना आणि त्याच्या त्याच्यामध्ये जर आपण आपला वेळ घालवत असू ना, तर आपले मिस्टर कितीही मोठ्या नोकरीला असू दे किंवा साधे काम करणारे असू दे, काही असू दे, तरी ते आपल्याला कुठेही रोखणार नाही, की म्हणजे बाहेर जी शिलाई जाते ती शिलाई जर तू स्वतः घरात अ, तुझं काम करून जर तू तुझे ते पैसे वाचवतेस, मग वाटलंस तर आपण मिस्टरांकडून ते पैसे घेऊन आपल्यासाठी ठेवू शकतो. पण तेच काम जर आपण घरच्या घरी जर करून जर आपलं पैसे जर बचत करू शकलो ना, तर आपल्याला कोणीही रोकत नाही. घरातले आपल्याला कधीही म्हणणार नाहीत. आपण चांगल्या मार् मार्गावर जर चालत असलो ना, चांगल्या मार्गावर वळत असलो ना, तर आपल्याला त्या मार्गावर जाण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तर आपण घरातली कामं करता-करता जर अशा गोष्टींकडे जर लक्ष दिलं, म्हणजे जर समजा तुम्हाला जर तोरण विणण्याची आवड असेल आणि जर तुम्ही जर ते तोरण विणायला जर बाहेर दिले, तर मी आता लेटेस्ट मला एक काकी भेटल्या होत्या, त्या काकीने मला किंमत सांगितली की सातशे ते आठशे रुपये मी एक तोरण विणायचे घेते. मग जर तुम्ही जर तिथे जर तोरण विणायला दिलं किंवा त्यांच्याकडेच त्यांच्याकडचंच असतं मटेरियल, पण त्यांनी विणून दिलं तर सातशे ते आठशे रुपये ते घेतील. आणि त्याच ऐवजी जर आपण जर आपल्या रिकाम्या वेळामध्ये जर YouTubeवर ते सर्च करून आपण जर शिकून घेतलं, तर तेच सातशे ते आठशे रुपयाचं काम आपल्याकडे दोनशे ते तीनशे रुपयामध्ये होऊ शकतं. मटेरियल फक्त आपलं राहील आणि मेहनत राहील. दिवसातून आपण पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास जरी त्या कामासाठी दिला ना, तरी आपले तेवढे पैसे पण बचत होतात. आपल्या अंगी काही कला येते आणि आपल्या अंगी जर कला असली ना, तर आपलं कुठेही गेलो ना, तरी आपल्या त्याच्यामध्ये ना आपलं नावच निघणार असतं. म्हणजे जर समजा आता जर आपण पार्लरवाली जर खूप छान असेल, तिने जर आपला छान असा हेअरकट केला आणि तो हेअरकट जर आपली केस तसेच घेऊन तसेच हेअर घेऊन जर आपण बाहेर कुठे गेलो, तर आपल्याला विचारतील, "वॉव! तुझे हेअर खूप छान दिसत आहेत, कोणता हेअरकट आहे, कुठे केलास?" तर आपण त्या पार्लरवालीचं नाव सांगू. मग तिने तिचं काम जे चोख केलं आहे ना, त्या कामाबद्दल तिचं नाव निघणार आहे. त्याचप्रकारे जर तुम्ही जर शिवणकाम करत असाल, तुम्ही काही विणकाम करत असाल, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची कोणतीही कला जर तुमच्या अंगी असेल आणि जर ती कला जर तुम्ही चांगल्या पद्धतीने जर हे केली ना, तर तुमचंही कुठेही नाव निघू शकेल. आणि रिकामा वेळ वाया घालवण्यापेक्षा जर तुमच्या कलेनुसार तुमचं नाव जर कुठे निघणार असेल ना, तर त्याच्यापेक्षा आपल्याला मोठं काहीच नाही. तर आपण फक्त असं विचार करतो ना कधी-कधी, की मला घरात खूप कामं आहेत, मला वेळच मिळत नाही, मला घरात भरपूर कामं असतात. माझी मुलं मला वेळ मिळू देत नाही. आता बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये माझा मुलगा सारखा-सारखा मध्ये येत आहे. माझा मुलगा फक्त चार वर्षाचा आहे आणि तो सारखा-सारखा मध्ये येत आहे. त्याला मोबाईल बघायचा असतो, तर कधी त्याला खेळणी खेळायची असतात, कधी त्याला माझ्यासोबतच खेळायचं असतं, कधी त्याला जेवण लागतं, कधी त्याला काही गोष्टी करायच्या असतात. मी त्यालाही भरपूर वेळ देते, त्यालाही त्याचा वेळ मी पूर्णपणे देते. आणि मिस्टरांनाही त्यांचा वेळ त्यांना म्हणजे त्यांचा टिफिन, त्यांचा नाश्ता, त्यांचं जेवण, त्यांच्यासोबत गप्पा मारणं, त्यांच्यासोबत त्यांचे जे क्षण आहेत ना, ते मी घालवण्यात कुठेही जास्त हे करत नाही. आणि तेवढाच वेळ मी माझ्या कामालाही देते आणि घराकडेही तेवढंच लक्ष देते. आणि ह्या ही ह्या कामामध्ये जर आपण गुंतलो ना, तर आपल्याला बाहेरच्या दुनियेसोबत काही घेणं-देणं नसतं. म्हणजे बाहेर कोणाची भांडणं चालली आहेत, कोणाच्या कोणत्या बायांची कोणासोबत काय विषय चालू आहेत ना, ह्याच्यावर आपल्याला काही लक्ष नसतं. आणि जर आपण जर त्या इतर गोष्टींकडे दुर्लक्ष केलं ना, तर मग आपल्याला बाहेरच्या गोष्टीही कानावर येत नाही, आपल्याला टेन्शन येत नाही, आपण जास्त ओव्हर थिंकिंग होत नाही. आपण जर रिकामे जर असलो ना, आपल्या हातात जर काही काम नसेल ना, तर आपल्या डोक्यात भरपूर विचार चालतात. मग आपण विचार करतो, मी डिप्रेशनमध्ये गेली, मी ओव्हर थिंकिंग आहे, मी हे आहे, मी ते आहे. पण जर तुमच्या हातात जर काम नसेल, तर तेव्हा मेंदू तर जास्त चालणारच आहे. जर तुमच्या हातात जर काही काम असेल, तर त्या हातांच्या कामाकडे मेंदूचं जास्त लक्ष असतं. कोणतंही काम असू दे, तुम्ही रांगोळीमध्ये एक्सपर्ट असाल, तुम्ही मेहंदीमध्ये, मेहंदी ही खूप छान काही जणींना खूप छान मेहंदी काढतात आणि काही जणी अशा असतात ना, आपल्याचपैकी मैत्रिणी भरपूर असतील बघा, ज्या ऐकत असतील आता, त्या मेहंदीही छान काढतात, रांगोळी छान काढतात, त्यांना शिवणकामही येतं, त्यांना पार्लरचं कामही येतं, त्यांना भरपूर अशी जी कामं असतात ना, ते सर्व कामांमध्ये त्या उत्कृष्ट अशा असतात, अशाही असतात. आणि काही मैत्रिणी अशाही असतात ना, त्या कधी प्रयत्नही करून बघत नाही. त्यांना जर म्हटलं ना रांगोळी काढ, तर त्या म्हणतील मला येत नाही. मेहंदी काढ तर मला येत नाही. काही जर शिवणकाम करायचं सांगितलं ना, नाही मला जमणार नाही, नाही मला येणार नाही. अशा गोष्टींकडे म्हणजे आपल्याला आपल्या अंगी काही गुण जर हे करायचे असतील ना, तर आपल्याला प्रयत्न करून बघायचे असतात. मला जमणार नाही हा शब्दच ठेवायचा नसतो आपल्या डिक्शनरीमध्ये. त्या शब्दाला कुठेही थाराणा थारा दिला नाही पाहिजे. आता तुम्हीच बघू शकता, तुम्ही जर YouTubeवरचे व्हिडिओ बघत असाल ना, तर भरपूर लेडीज अशा आहेत की त्यांनी स्टिचिंगचे व्हिडिओ टाकलेले असतात. म्हणजे भरपूर भरपूर म्हणजे भरपूरच लेडीज अशा असतात की त्यांनी स्टिचिंगचे व्हिडिओज टाकलेले असतात, पार्लरचे व्हिडिओ टाकलेले असतात, शिवणकामाचे असतात. मग जर भरपूर लेडीज जर त्या मार्गावर वळत आहेत आणि मग आपणच रिकामं बसून काय करायचं, आपण पण त्या मार्गावर वळायचं. एकीचं बघून जर दुसरी शिकत असेल ना, तर खूप छान आहे. जर कोणाचं चांगलं बघून जर आपण चांगल्या मार्गावर जात असू ना, तर ज्याच्या मार्गावर आपण जातोय त्यालाही बरं वाटतं आणि आपणही चांगल्या मार्गावर गेलो याचंही आपल्याला समाधान वाटतं. तर रिकाम्या बसण्यापेक्षा, रिकाम्या बसून जर ह्याच्या त्याच्या चुगल्या करण्यापेक्षा किंवा कोणावर टीका करण्यापेक्षा जर आपणच आपल्या प्रयत्नांनी आपल्यात काही कलागुण अ, समर्पित करत असू किंवा जर आपणच आपल्या कलागुणांना वाव देत असू ना, तर आपल्यासाठी याच्यापेक्षा काहीच हे जास्त नाही. आणि तुम्हीही बघा, तुम्हीही आजपासून म्हणा किंवा उद्यापासून म्हणा, फक्त मोबाईल हातात घेऊन व्हिडिओ न बघता तुम्हीही जे वि ज्या प्रकारचे तुम्हाला डोक्यात विचार येतात ना, बघा मोबाईलचंही असं आहे ना, मोबाईलचा अल्गोरिदम असं आहे ना, की आपल्या डोक्यात जे विचार येत राहतात ना, तेच विचाराने आपल्याला लगेच व्हिडिओ तिथे दिसायला लागतात. म्हणजे समजा जर आपण आता आनंदी असू ना, की त्या पटकन आपल्याला त्याच्यामध्ये ना आनंदाचे व्हिडिओ दिसतील. आपण जर दुःखी असू तर त्याच्यात दुःखीत दुःखीत व्हिडिओ दिसतील. जर आपल्या डोक्यात जे विचार असतील ना, ते व्हिडिओ आपल्याला दिसायला लागतात. मग जर आपण जर चांगले विचार आणि चांगल्या कामांकडे जर आपण वळत असू ना, तर आपल्यालाही चांगल्या ज्या मार्गावर आपल्याला जायचं आहे ना, ते व्हिडिओ दिसायला लागतील आणि मग ते व्हिडिओ बघूनच आपण पण आपल्यासाठी काही चांगलं शिकण्याचा प्रयत्न करू. फक्त मोबाईल बघून नुसते रिकामे व्हिडिओ बघत राहायचे, बघत राहायचे, स्किप करत राहायचे. ते स्किप करण्यामुळे ना आपल्या मेंदूलाही गंज लागल्यासारखं होतं. म्हणजे काय बघायचं आणि काय नाही हे हे होतं. आपण बघायच्या दिवसातून म्हणजे दहा पंधरा मिनटं दिली ना मोबाईलमध्ये तरी ठीक आहे. म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला ज्या हव्या आहेत त्या बघायला मिळतात. आणि म्हणजे रिकामं राहू नये. माझा हेतू एकच आहे या ह्याच्यातून व्हिडिओमधून सांगण्याचा, की रिकामं राहू नये. मी जर आता रिकामी राहिली असते ना, बघा माझं आता मी हा व्हिडिओ रात्रीचा काढला आहे. मी रात्री म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं, मिस्टरांसोबत गप्पा मारून झाल्या, मुलाला जेवण वगैरे भरवून झालं आणि त्यानंतर मी बसले होते. बसले होते मग उगाच बसून इकडचं तिकडचे विचार डोक्यामध्ये येण्यापेक्षा जोपर्यंत झोप येत येत नाही ना, तोपर्यंत आपल्या हातात जे काम आहे ना, जे आपलं काम आहे पेंडिंग राहिलेलं ते करून घ्यायचं. आणि मग मी आता आता मी कटिंग करून घेतले आहे बघा ड्रेस पीसची आत आणि मग सकाळी उठल्यावर मग सकाळची माझी जी कामं असतील ना, ती आवरल्यानंतर मी ह्याच्या स्टिचिंगही करून घेणार आहे. म्हणजे मी एका दिवसात मग मी स्वतःसाठी ड्रेस शिवून घालू शकते. आणि जर हाच ड्रेस मी बाहेर दिला असता शिवायला, मला जर शिवणकाम आलं नसतं आणि मी हाच ड्रेस जर बाहेर शिवायला दिला असता ना, तर मला त्याची चारशे ते पाचशे रुपये शिलाई द्यावी लागली असती. मग मी हाच ड्रेस मी शिवायला दिला असता, मग नंतर विचार केला असता की मिस्टरांचे पेमेंट झाल्यावर किंवा हातात पैसे आल्यावर मग मी तो ड्रेस पीस जाऊन घेऊन येईल. मग तोपर्यंत मला ती हौस आहे ना, म्हणजे मला मी ड्रेस पीस घेतला आहे आणि मला लगेच घालायचे आहे, मग ती हौस करता आली नसते. मग ते हां, मिस्टरांचे पेमेंट झाल्यावर मग मी घेऊन येईल, मग तेव्हा घालणार, हा प्रश्न झाला असता. पण ज्या ठिकाणी बघा आता हा ह्या हा ड्रेस पीस मी मला काय तीनशे रुपयाला पडला असेल हा ड्रेस पीस. तीनशेचा ड्रेस पीस आहे आणि मला एक रुपयाही त्याचा स्टिचिंगचा खर्च येणार नाही. म्हणजे मी तीनशे रुपयामध्ये एवढा छान ड्रेस मी स्टिच करून स्वतः घालू शकते. का तर माझ्यामध्ये मी ती कला आत्मसात करून घेतली आहे. असं नाही की मी म्हणजे परफेक्ट आहे आणि परफेक्ट होती. मलाही आधी काही येत नव्हतं. म्हणजे थोडंफार मला स्टिचिंगचं वगैरे काम येत होतं आणि मग मी शिकता शिकता मी अजूनही शिकतच आहे आणि मी शिकतच राहणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक.